दुकानात आल्या आल्या.
झाल्याबद्दल दुकानात आलेल्या गोड बातमी कळली की मुलगी झाली ह्यांना.
जिलबी तिथं बघायला शिवाय जिलबी नाही, तशी जिलबी भेटणार पण. कसं आहे दाजीची हवा. चला की आपण निघू आता.
झालेला आहे. तर आता इथं हळदी कुंकू लावून स्वस्तिक काढते.
इकडं आता आम्हाला कपडे काढले ते शंभूला आणि मला सारखेच काढले बघितलं. बरं आता समजायला कपडे घेतले गाड्या दाजीने तर समधी सरसकटच घेतले, लेकरं सुद्धा सोडली नाही ते बारकी.
होय.
आता ही मनालीला घेतोय म्हणजे मेजरच्या मुलीला.
फरक आहे फक्त. हेच.
चला हॉस्पिटलमधनं घेतलं प्रियंकाला, आता चालू तिकडे कपड्या दुकानात. सकाळ धरणं बसता मारतंय ती सकाळ धरणं महालक्ष्मी टेक्स्टाईलमध्ये. आता दाजी आता आम्हाला ड्रेस घ्यायला निघाला, त्याला तिकडे घ्या म्हटलं, तिकडे घेतलाय. हे चकुलीला एक ड्रेस घेतलाय आणि कार्तिकीला एक घेतलाय, दोन्ही पण बघितलंय. मामी मला सोडून आता इकडे घ्यायचं म्हणतात. काय गाड्या इकडं पांडू, केशव, सागर, मी. त्याला ड्रेस दाखवताना मोज मोठं दाखवा, दोन चार पॅन्टी फाडन तेव्हा पाचवी डन करेन ते काय. हा तसलं काम आहे त्याचं. बरं चला आता आम्हाला ड्रेस घेतो बघू. चला ही साड्या समध्या घेऊन, हा, ही घेतल्या समध्या. ओके काय झालं?
आपल्या होते तिला वरमापणाला साडी.
अहो ती ताईंला साडी आवडली ना.
कुठली
साडी घ्यायची ताईंला, त्याच्यामधनं नाही कुठली होत.
त्या घेतल्यात की साड्या पण त्या दुसऱ्या.
त्यांनी म्हणले ताईला म्हणा कुठली आवडेल ती साडी घे.
प्रियंकाला घेतलेली ना ती कलर मला आवडतो.
मग प्रियंकाला दुसरी घे की.
दोन आहेत की.
नाही प्रियंकाला दुसरी टाकते आणि तुला तिथली घे.
ती घ्यायला पण तसल्या.
मग इथं घ्यायची का अजून? हा पण भारी वाटतो, हा पण भारी आहे.
हा छान आहे, आपण नको ती घेतली हा.
त्यांनी पण म्हणली कपडे कुठली साडी घ्यायची ती ताईंना म्हणून घे.
बराच वेळ झालं कपडे घेतात ही. आताशी घेतल्यात ह्यांच्या साड्या आणि तिकडे एक 40-50 साड्या दुसऱ्या घेतलेल्या आहेत. आता बारक्या पोरांचे कपडे, मोठ्यांचे कपडे.
मलाच घ्यायची आता कपडे. चला पिवळ्या कुठे या?
चला हा ड्रेस बघा, राधूसाठी बघतोय आम्ही. असा प्लाझो काय म्हणतात ह्याला, तिकडं तोंड कर बरं. तो घागरा एक घालून बघ.
या इकडे एक मिनिट या. ही बघा नवीन पॅटर्न.
बघा आता साड्या पिढ्या झाल्यात, आता पोरांचे कपडे बघतोय.
नाही नाही तिलाच एक पॅटर्न दाखवला नवीन.
हा का?
मोठीला.
पुन्हा राधाला
हा ना.
हा, ती आहे.
एवढं मोठं जसे कशाला नगर काय घ्यायचंय?
बघ कसे हा असा ड्रेस आहे. समजा जाळ्याचं आहे गाड्या, लय अवघड आहे. कसा वाटतोय हा ड्रेस? इकडे बघ, इकडे बघ, कसं वाटतंय? छान आहे का? हा काय? हा घ्यायचंय तुला. आता हे 2-3 तास लावणार. आता इथं पोरांचे कपडे काढायला लागले ते.
काय?
रस प्यायला.
हा हा, रस वय.
अहो मग सकाळपासून हाय असं दुकानात आणून बसलंय, तुम्हाला पटतंय का?
चला की, चला की रस प्याय. सागर रस पिऊन आलो एकटाच.
दुकानदाराने वडापाव आणून मी गेलोच नाही अजून इथं.
नाही तर आईस्क्रीम खायचं.
हा चला जाऊ. चला इकडे आता काय घेतले? धोतर, टोप्या, बागायतदार,
शर्ट,
शर्ट, पॅन्ट, कापड झालं का? अजून काय राहिले?
साधीच घ्यायची.
सागर काय बाबा नवरदेव तर काय निवांत बसला का काय?
सकाळपासून काय
राधूची तर मैत्रीण झाली बाबा. इकडे बघा गप्पा छान लागले तिकडे. दुर्गा कुठे आहे का?
दुर्गा तिकडे बसली असं.
किती किती मॅडमला ब्लाऊज पीस?
ए दुर्गा कुठे आहे? राधू, दुर्गा
50 ब्लाऊज.
तुझं नाव दुर्गा आहे वय? हाय का? मायापुरीच नाव दुर्गा आहे ग.
50 60 घ्या.
सर मला दुर्गा बघ.
घे ना 50 50 100.
दुर्गा कुठं?
दुर्गा नाही का?
नाही कुठे या? आतमध्ये असन बघा बरं. दुर्गा कुठे आहे? ही अशी लाईन घेतली आहे.
माझी कोणती दाखव म्हणजे.
मामीची काही या म्हणजे आता दाखवतो व्हिडिओ मध्ये, पण कोण घेणार नाही परत का हो मामी? विषय नाही.
तिला म्हणलं लगीन होत तर इथंच राहू दे, लगीन झालं.
इकडं आता आम्हाला कपडे काढले ते शंभूला आणि मला सारखेच काढले बघितलं. हा मामा भाच्याला असं शर्ट घेतलं तर मस्त इस्त्री हाणायचं आणि पॅन्टी घेतोय. येशो तू कसलं घेतो? घे की पांढराच. तुझं एक वेगळंच आहे, तू वेगळ्या काळात आहे बघ.
मला नाही तसलं जमत. नाही नाही, तुम्ही बारामती शहरातली माणसं आहे, आम्ही गावाकडे खेडे.
हाय का काहीतरी बघा हे असलं टुमणं मारत
होय होय, खेड्यातल्या लोकांना.
आपण घरी गेलो इस्त्री मारायला.
चुरगुळ्याली म्हणते गाड्या. ही लायलन कापड आहे, ह्याला इस्त्री लागतंय. इस्त्री केलं की होतंय हे. बघा आता हे म्हणतात चुरगळलेले कशाला घेतले ते.
मग काय जुनेच घेतले.
हा मला बत्तीची पॅन्ट दाखवा जीन मध्ये.
चला आता पप्पा, माझं झालं.
हा हा झालं.
मी जाऊ.
हा कसं आहे दाजीची हवा दाजीला आणि ताईला.
दाजी का नाईट घेता नाईट.
कपडे घरी नाहीत न्यायची लगेच, इथं घरी आता ड्रेस करायचे तिकडे नाही, परत तरी पण आणू नका.
नाही तर ते आपलं ह्याच्यावर जावं की, त्यासाठीच बनवलंय ती. हा.
बरं आता समजायला कपडे घेतले गाड्या दाजीने तर समधी सरसकटच घेतले, लेकरं सुद्धा सोडली नाही ती
शेमूच एवढा
थोडा फरक किंचित एक
बारकी.
होय.
आता ही मनालीला
इंचाचा फरक आहे.
कलर मध्ये फरक आहे फक्त.
घेतोय म्हणजे मेजरच्या मुलीला
कोणचं छान आहे? तेच छान आहे.
हे हेच छान, हे भारी आहे.
बघितलं का, ही मनालीला घेतलाय.
हा, हे असा ड्रेस आहे हो.
आणि
हो, ह्याच्या कुठं आहे त्याच्यावर?
भाड्या.
हा मनालीच आहे.
हो का, ही आहे या खोक्यातला.
आणि गुडीला कुठं?
साईज किती?
हा, गुड्याला गुलाबी.
कुठे तर तिकडे तेव्हा तिकडं ते
हा
हा ही
नाही, इथं इथं.
त्या ती ती
हा हा या
वैशाली, ह्याच्यात टाका.
गुडीचा हा घेतलाय, बघितलं, गुडीला हा घेतलाय.
ते नाही भाऊ.
आणि माऊलीसाठी घेऊन पुढे ठेवलाय, कृष्णाला घेतलाय,
गुडीला हाय.
हे
पिवड्याला घेतलाय, ओमला घेतलाय, राधूला घेतलाय, आता दुर्गाला घ्यायचा.
तिकडे दिलाय.
मला घेतलाय, केशवला घेतलाय, केशवच्या कार्तिकीला, छकुलीला, झंबरनाथला.
नका नका, ही
हे घ्या.
चला
आता
मामीला घेतलंय. संध्याकाळ झाली, हॉस्पिटलमध्ये आलोय बघा. आता हॉस्पिटल आता बंद व्हायचा वखत आलाय पाक, म्हणजे समधी शांतता झाली. बाकी डिलिव्हरी झाली आणि मुलगी झालेली, सिजर झालेली तिकडं झाली. आणि हे बा इथं पहिला खाट्यानं इथं आणून टाकलेलं. आता प्रियंका असं प्रियंकाने कॉल केला होता घ्यायला या, हिला घेऊन जायचं कपड्या दुकानामध्ये. आता तिकडं कपडे काढतात, मी इकडं हॉस्पिटलला आलो. ओम आणि दुर्गा हे ते बाकी घरी नेले ते. सकाळ धरणं पळापळी. प्रियंका काय दिसा नाही, बघतो प्रियंकाला घेऊन जायचं आता. इथं वार्ड आहे समजा लेडीजचा. चला हॉस्पिटलमधनं घेतलं प्रियंकाला, आता चालू तिकडं कपड्या दुकानात, तिकडं पाहुणं ओम आला.
रडत नाही काय नाही काय नाही. आता हे रात्र जागवणार, रात्र जागवणार ती. रात्र रडलं तर रडेल रात्र.
चप्पल नाही आणली. चला आता डायरेक्ट दुकानात दुर्गाचा ड्रेस राहिला घ्यायचा, तेवढं घेऊन स्वीटी दाजी वगैरे हे ते लगेच जाणार आहे.
हा
मामी वगैरे थांबणार नाही कोण, तिची भेट घ्यायची त्यासाठी थांबले ते, भेटून लगेच जाते ना.
हा हा हा.
चला सकाळ धरणं बसता मारते ती, सकाळ धरणं महालक्ष्मी टेक्स्टाईलमध्ये. आता झाल्या त्या संध्याकाळच्या वाजल्या जवळजवळ 7 वाजत आले. प्रियंकाला हॉस्पिटलमधनं घेऊन आलो आता मी. चलो दुकानात आल्या आल्या
मुलगी झाल्याबद्दल दुकानात आलेल्या गोड बातमी कळली की मुलगी झाली ह्यांना.
होय.
मुलगी झाली.
जिलबी तिथं बघायला शिवाय जिलबी नाही, तशी जिलबी भेटणार पण नाही, मागायची नाही.
मी पण म्हणलं मुलगीचं जाऊ दे, स्वस्त दुकान लय कुठलंही मला बघू द्या म्हणलं बारामतीतलं, म्हणून इकडे आले.
हा, मी काय असं फिरायला आलतो, मी सुद्धा आतमध्ये फिरून आलोय.
त्याला त्यांना मुलीपेक्षा इकडे आनंद आहे की बाबा कुठं डिस्काउंट देतात आणि कुठं कमी करतात. तर ठीक आहे, इथनं बस्ता पूर्ण बांधलेला आहे आणि एवढं डिस्काउंट दिलेलं आहे इथं मापाच्या बाहेर की पुण्याला सुद्धा आम्हाला एवढं स्वस्त भेटलं नव्हतं. आणि एकदम ब्रँड आणि एकदम हायफाय कपडे. तुम्हाला पण यायचं असेल तर फक्त बारामतीमध्ये बेगुन रोडला महालक्ष्मी टेक्स्टाईल रोडच्या टचलाच दुकान आहे. तर आवश्यक बस्ता वगैरे बांधा, चांगले कपडे वगैरे भेटते ते. आम्हाला तर तुम्हाला सांग कुठेही काटकसर असं केलं नाही त्यांनी, एवढं डिस्काउंट दिलं आहे मापाच्या प्रमाणाबाहेर. समधी हायफाय कपडे एकदम ब्रँड आणि ऑल फॅमिली आमची इकडे बघितलं का समधी.
समजे आहे ते इकडं. चला.
आणि इथं यांनी भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. भारी मस्त असा बस्ता आपल्याला दिलेला आहे आणि कपडे पण इतक्या भारी क्वालिटीची दिल्यात ना, एकदम छान असे दिल्यात. काय ना पटपट हा?
हे बघितलं का?
महालक्ष्मी टेक्सटाईल बारामतीत आलं, एंट्री केली की समोरच आहे बघा.
भिगवण रोडला आहे, रोडच्या टचलाच.
हा, भिगवण रोडला, रोड टच. आणि इकडे बघा, ही बस्ता असा आपला इतका मोठा झालेला आहे ना, बस्ता भरपूर असा झालेला आहे. तर आता इथं हळदी कुंकू लावून स्वस्तिक ही काढते.